हिंदूंचा विश्वासघात करणे माझ्या रक्तात नाही, सागर भैया बेग. उमेदवारी मागे घेऊन मी हिंदूंचा विश्वासघात करणार. माझ्या उमेदवारीने बिथरलेले विरोधक अशा अफवा पसरवून थकले, पण हिंदूंचा विश्वासघात करणे हे माझ्या रक्तात नाही. हिंदू मतदारांनी देखील मला मोठ्या विश्वासाने मतदान करावे, असे भावनिक आवाहन अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी केले आहे. गावोगावी, गल्लोगल्ली, वाड्या रस्त्यांवर बैठका, भेटीगाठींना उदंड प्रतिसाद मिळत असताना आज श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर, उंबरगाव, उक्कलगाव या ठिकाणी अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारसभा मोठ्या उत्साही वातावरणात आणि हजारो मतदारांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. त्याप्रसंगी ते बोलत होते. सर्वच ठिकाणी मोठ्या आतिषबाजी, घोषणाबाजी करून अपक्ष उमेदवार सागर बेग यांचे बेलापूर, उंबरगाव, उक्कलगावसह पंचक्रोशातील मतदारांनी न भूतो न भविष्यती असे स्वागत केल्याने बेग यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली आहे हे स्पष्ट झाले. यावेळी उक्कलगाव येथील झालेल्या भव्य दिव्य सभेत अपक्ष उमेदवार सागर बेग बोलत होते की गोठ्यातील गाय आणि घरातील माय सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्यातील हिंदुत्व आपल्याला जागवावंच लागेल, अन्यथा अधर्म्यांनी हिंदूंना संपवण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. आज हिंदूंची स्थिती अभी नहीं तो कभी नहीं अशी झालेली आहे. बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोरांनी देशातील बहुतेक शहरातील स्थानिक जिहाद्यांच्या मदतीने कब्जे केलेले आहे. श्रीरामपूरमध्ये अशा घुसखोरांचा आकडा खूप मोठा आहे, पण त्यावर कोणताही नेता आज बोलायला तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे, असे यावेळी सागर बेग म्हणाले. यावेळी शिवसेनेचे अरुण पाटील, उक्कलगाव येथील विविध संघटनेचे पदाधिकारी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सागर भैया बेग यांना मोठा मताधिक्य देण्याचा निर्धार उक्कलगावकरांनी यावेळी व्यक्त केला. Maharashtra 24 तास न्यूजसाठी मयूर पिंपाळे, श्रीरामपूर.
सायकलवरती तिथपर्यंत जात होते, आज गाड्या आहेत, परंतु स्टँडवर उतरल्याच्या नंतर कॉलेजपर्यंत 1 ते 1.5-2 किलोमीटरचं अंतर आहे. मी आज या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थिनी असतील तर त्या शाळेमध्ये जात असताना भाऊ तुम्हाला सांगतो, या काळामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये मज्जाव झालेला आहे की आमच्यापर्यंत काही अडचणी येत नाहीत. कारण का का आम्हाला माहिती आहे त्यांचा, त्या विद्यार्थिनींचा मोठा भाऊ श्रीरामपूरमध्ये बसलेला आहे, म्हणून त्या विद्यार्थिनीला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही आणि या भविष्यात सुद्धा येणार नाही. म्हणून आदरणीय भाऊ, तुम्हाला आमच्या उक्कलगावचा इतिहास सांगतो. आमच्या या ठिकाणी हिंदुत्व असेल आणि सामाजिक काम असेल तर राजकीय गट तट आम्ही सर्व बाजूला ठेवत असतो आणि सत्याच्या बाजूने आम्ही चालत असतो. म्हणून आज या ठिकाणी प्रामुख्यानं सांगेन की या ठिकाणी जर विचार केला तर आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पक्षाच्या पक्ष गटाचे आहोत, परंतु कुणी कुठल्या प्रकारचा संकोच न बाळगता आम्ही आपलं असं ठरवलेलं होतं आता की आपल्याकडे आलेले पाहुणे आपले अतिथी आहेत, आपण आज समोर बसावं, परंतु तुम्ही आम्हाला आदरानं पुढे बोलवलं. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ रवी पाटील जगदने असतील, रवींद्र पाटील थोरात असतील, आदिनाथ मामा जगदने असतील, शरद पाटील थोरात असतील, सुरेश मामा चेअरमन असतील, या रमेश नाना धनवटे असतील, आमचे तुमच्या परिचित असणारे सामंत दीपकराव पवार असतील, ज्ञानेश्वर माऊली, असे सगळेच जण गट तट विसरून फक्त हिंदुत्व म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या संघ उपस्थित आहोत. आणि निवडणुकीच्या काळामध्ये भाऊ या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की बाळू काका तुम्ही वरती यावं.